ते छत्रपती शिवाजी महाराज स्वागत. या ठिकाणी युवा सेना प्रमुख, तरुण हृदय सम्राट, महाराष्ट्राचं भविष्य आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांचं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पुष्पहार हार अर्पण करून पूजन करत आहेत. आदरणीय आदित्य साहब, तुम आगे बढ़ो, जय भवानी. बाकीच्या
छत्रपती शिवाजी महाराज की. आदित्य साहब तुम आगे बढ़ो.
यानंतर आपले युवा सेना प्रमुख तरुण हृदय सम्राट आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
नाही, काय गरज नाही, तुम्ही स्वागत भरपूर केलं तुम्ही, आता ठेवा, काय गरज नाही, आता एकाने स्वागत नाही करायचं, बस झालं, रस्त्याने स्वागत भरपूर. सगळे खाली चला, सगळे खाली चला. हे बाकी बोर्ड खाली करा सगळे, कोणाचे याचे पुढे जा, त्याचे पुढे जा, खाली करा जरा सगळे बोर्ड, बोर्ड खाली करा, ते बोर्ड खाली करा, ते सगळे, सगळे खाली बसा. चला खाली उतरा, चला खाली उतरा, सगळे खाली उतरा, सगळे
स्वागत नाही, स्वागत.
खाली उतरा सगळे.
महिलांना खुर्च्या द्या कृपया. पुरुष शिवसैनिकांनी उठायचं आहे, महिलांना खुर्च्या द्यायचं आहे.
ए जरा शांत बसा, खाली बसा सगळे. ए अरे खाली बसा, काय झालं?
बसून घ्या. ए कृपया
दत्ता बसा सगळे खाली बसा,
दत्ता बसा, दत्ता भाऊ बसून घ्या खाली.
सगळे खाली बसा.
दत्ता भाऊ खाली बसा, दत्ता भाऊ तुम्ही खाली बसा. दत्ता भाऊ
प्रमुख पदाधिकाऱ्यांनी समोर बसावं, बाकीच्यांनी मागं बसावं.
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या सर्वांनी. हो या, बसून घ्या, चला बसून घ्या, बसून घ्या, चला चला बसून घ्या,
बसा राखीताई, बसा ना खाली. ए तू कोण खाली ये ना.
बसून घ्या,
आपण मिरवणुकीत मोठं
बसून घ्या सर्वांनी कृपया.
आता मी सगळे स्वागत आपण जोरदार केलेलं आहे, त्यामुळे आता आदित्य साहेबांना मला असं वाटतं आपण या शहरात जोरदार स्वागत आहे, पुन्हा स्वागत करण्याची आवश्यकता नाही. मी आदित्य साहेबांना विनंती करतो की आपण या मेळाव्यास मार्गदर्शन करावं.
जय महाराष्ट्र.
बसून घ्या.
अरे महिलांना खुर्च्या द्या ना, युवा सैनिकांनो जरा उठा आणि महिलांना खुर्च्या द्या. इथे जे मागे तरुण बसलेले आहेत थोडं त्यांनी, ताई जमिनीवर कोणी बसू नये, महिलांना जमिनीवर बसू देऊ नका, तरुणांनी खुर्च्या महिलांना द्या. विशाल खुर्ची महिलांना द्या. ताई सगळ्यांनी खुर्च्यांवर बसा, कोणी महिलांनी जमिनीवर बसायचं नाही. बसा बसा खुर्च्यांवर बसा. मी युवा सेनेला विनंती करतोय खुर्च्या महिलांना द्या. ताई खुर्च्यांवर बसा, ताई खुर्च्यांवर बसा, खुर्च्यांवर बसा, कोणी खालती बसू नका जमिनीवर. दोन तीन जणांनी खुर्च्या रिकाम्या करून द्या. तुम्ही खुर्च्या बसा. अजून दोन खुर्च्या लागणार आहेत. ताई बसा, आपण खुर्ची आली, खुर्च्या सोडायच्या नसतात. ताई थांबा, खालती बसू नका, जमिनीवर बसू नका आपण. हा इथे खुर्ची नाही, बाकीचे बसू नका. ठीक आहे, झालं, एकच एकच, बस बस बस, झालं झालं. बोलू का? आवाज नाही आला, थकले का सगळे? ए जरा आता इथे शांत व्हा. मनोजजी थोडं सगळ्यांना बाजूला करा ना इथून आता. इथे आता सगळे शांत व्हा, इथे आता अरेंजमेंट करू नका, बाकीच्यांनी बसून जा. हा कोण आहे? बस.
Hello hello.
नाही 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 बस. जय महाराष्ट्र. माईक आता कुठे नका देऊ तिथे. खरं तर दानवे साहेब, मला वाटतं थोडी पावसाची आपण काळजी घेऊन इंडोर केलेला कार्यक्रम आहे, पण ह्या जिल्ह्यामध्ये इंडोर घेऊन चालणारच नाही. आता महाराष्ट्रात जो प्रतिसाद मिळतो आपल्याला, आशीर्वादाचा जो पाऊस पडतोय, जी ढगफुटी होते, सगळे बोर्ड आता खालती घ्या, बोर्डावर तिकीट मिळत नाही, खालती घ्या बोर्ड. आणि जे चांगलं काम करतात ते सगळीकडे दिसत असतं. मला आठवतं 2 वर्षापूर्वी नुकतीच गद्दारी झाली होती, निष्ठा यात्रा काढली होती आणि तसंच कुठेही कार्यक्रमाचं काही नियोजन न करता, ठीक आहे थोडी गर्दी झाली तर मागच्यांना थोडं दिसतोय, काही लोकांना दिसत नाहीये, मी जसे आहेत तसे तर उभे राहा, शांत राहा. काही नियोजन नसताना आम्ही महाराष्ट्रात फिरायला लागलो होतो. मला उद्धव साहेबांनी आदेश दिला होता की आदित्य जा फिर, लोकांचे आशीर्वाद घे, लोकांचं प्रेम आपल्या सोबत आहे, त्याच प्रेमाला एकत्र करून आपल्याला हा लढा द्यायचा आहे आणि म्हणून महाराष्ट्रात दौरे सुरू करा. निष्ठा यात्रा मी सुरू केली, मी होतो, अंबादासजी होते माझ्यासोबत, खैरे साहेब होते, आम्ही सगळेच या जिल्ह्यात फिरत असताना मला आठवतं त्यावेळी पैठणमध्ये येत होतो आणि त्यावेळी देखील पैठणमध्ये आलेल्या शिरताच मला वाटतं मनोजी आपणच तिथे दरवाजावर उभे होतात, पैठणच्या एक दारावर उभे होतात आणि तिथे आपण सांगितलं एक छोटीशी रॅली आहे. आता बरं आपल्यातून फूट झालेली आहे, गद्दारी झालेली आहे, छोटीशी रॅली म्हणजे किती छोटी ह्याचा अंदाज नव्हता. म्हणलं ठीक आहे, किती लोक असतील, 5, 10, 50, असं काही नव्हतं. हे असाच रोड शो निघाला होता आणि मला वाटतं आपण 10 मिनिटांचं अंतर जे होतं ते साधारण आपल्याला 1 ते 1.5 तास लागला होता. एवढं प्रेम ओसांडून वाहत होतं आणि तेच प्रेम कायम राहिलेलं आहे. त्यानंतर देखील गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा मला वाटलेलं आहे की थोडी प्रेरणा घेणं गरजेचं आहे, थोडा बॅटरी रिचार्ज झाली पाहिजे आपली, थोडा उत्साह वाढला पाहिजे, स्वतःचा जोश वाढला पाहिजे, मी प्रयत्न करतो की ती बॅटरी माझी स्वतःची रिचार्ज करायला, जोश वाढवून घेण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी नेहमी मी पैठणमध्ये येतो, कारण इकडच्या पैठणकरांचं जे प्रेम मिळतं मला खरोखर त्याच्यासाठी मला शब्द नाहीयेत. आत्ता पण मला सांगितलं होतं, गाडीत आमची जी चर्चा चालली होती की किती अंतर आहे इथून छत्रपती संभाजीनगरवरून इथे पोहोचताना किती अंतर असेल, इथून पुढे किती अंतर असेल, कारण आज 3 की 4 ठिकाणी जायचंय. आणि आम्ही अंतर जेव्हा काढत होतो, ठीक आहे इथून 1 तास 20 मिनिटं पुढे 1 तास, मग पुढे अर्धा तास, हे सगळं करत असताना परत एकदा तुम्ही असं रोड शो कराल आणि एवढं मला प्रेम द्याल हे अपेक्षित नव्हतं, म्हणून मी आपल्या समोर नतमस्तक होत आहे. लोकसभेची लढाई एक आपण जिंकल्यासारखीच आहे. ठीक आहे, इथे जरी आपला पराभव झाला असेल या सीटमध्ये, या मतदारसंघात जरी पराभव झाला असेल तरी तुम्हाला सांगतो, देशात जे वातावरण आहे, देशात वातावरण आपण जिंकल्यासारखंच आहे, कारण इंडिया आघाडीने 237 जागा आपल्या देशामध्ये मिळवलेल्या आहेत. ज्या लोकांना वाटत होतं, ज्या हुकुमशहांना वाटत होतं की आम्ही 400 पार जाऊ, एक्झिट पोल दाखवत होते काही चॅनलवर की 300 पार करणार म्हणजे करणारच, त्यावेळी मी देखील सांगितलं होतं आणि त्यावेळीचा माझा शब्द कायम ठेवला तुम्ही की हे 240च्या पुढे जात नाहीत, ते 240लाच येऊन अडकले.
काय मी ज्योतिष नाहीये, नाही तर मी त्यावेळी सांगितलं असतं हे 180च्या पुढे जात नाहीत. पण 240 हे देशातलं वातावरण होतं. मी सगळ्या सभेमध्ये सांगायचो 220 ते 240 इथेच भाजप अडकणार, 300 वगैरे जात नाही, बहुमताचं सरकार येत नाही. कारण महाराष्ट्राने आणि उत्तर प्रदेशने दाखवलेलं आहे की देशात हुकुमशहा चालत नाही, देशात माज चालत नाही, देशात मस्ती चालत नाही, देशात एका आवाज चालतो, एकच आवाज चालतो, तो म्हणजे आपल्या देशाच्या जनतेचा आवाज चालतो. आणि हेच सगळीकडे मी सांगत आहे, ज्या ज्या मतदारसंघांमध्ये महाराष्ट्रात काही कार्यकर्ता मेळावा होत आहेत, काही बैठका होत आहेत, काही सभा होत आहेत, तिथे मी सगळीकडे सांगत आहे की जरी जिंकले ते असतील तरी जिंकलो आपण पण आहोत, कारण आपण ह्या देशाचं संविधान वाचवण्यात, जवळण्याचं रक्षण करण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. बघा ना, आता ह्या 2 महिन्यांमध्येच केंद्रातलं सरकार, एक तर पहिलं मोदी सरकार बोलायचे, आता भाजपा सरकार पण नाही, आता एनडीए सरकार बोलायला लागलेले आहेत. पण ते एनडीए सरकारमध्ये किती युटर्न मारतायत, किती युटर्न मारत चाललेले आहेत, जणू काही गोल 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 चाललेत, असं युटर्न मारत चाललेत. आणि ह्याचं कारण एकच आहे, कारण आपल्या इंडिया आघाडीचा आवाज म्हणजे तुमचा आमच्या जनतेचा आवाज हा केंद्रात तिथे पोहोचलेला आहे, संसद भवनात पोहोचलेला आहे, संसदेत पोहोचलेला आहे. पण ती जी लढाई होती संविधान रक्षणाची, ती जी लढाई होती लोकशाहीच्या रक्षणाची, ही अजून संपलेली नाहीये. जरी आपण त्यांचं बहुमताचं सरकार रोखलेलं आहे, त्यांचे घोडे अडवलेले आहेत, तन मन धन सगळं काही त्यांच्याकडे असं वाटत होतं, पण नंतर कळायला लागलं त्यांच्याकडे होतं ते फक्त धन होतं, तन आणि मन ते आपल्याकडे होतं. आपला पण तेवढाच मोठा विजय झालेला आहे आणि येणारं सरकार केंद्रात पण इंडिया आघाडीचं आहे, हे लिहून घ्या तुम्ही, बदल घडणार म्हणजे घडणारच. पण त्यापेक्षा मोठी लढाई आता महाराष्ट्रात सुरू होणार आहे. युद्ध नाही, निवडणुका आहेत. राजकीय कार्यकर्त्यांना मी सांगत आहे की युद्ध सरकार लढू नका, एकामेकांवर वार करू नका, आपल्याला दंगली घडवायच्या नाही आहेत, सामाजिक तेढ निर्माण करायची नाहीये. पण निश्चितपणे ही निवडणूक आहे ही आपल्या जीवनामध्ये, महाराष्ट्राच्या पूर्ण कार्यकर्त्यांमध्ये, सगळ्यांमध्ये, महाराष्ट्राचे जे पुढचे काही 50 वर्ष असतील, पुढच्या 50 वर्षाची सगळ्यात महत्वाची निवडणूक ही आजची निवडणूक ठरणार आहे. निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत, आपल्या सगळ्यांना वाटतंय निवडणुका येतील येतील, पण केंद्रात भाजपचं सरकार बसलेलं आहे. अच्छे दिन येणार होते, 10 वर्ष झाले आले नाहीयेत. आणि तसंच निवडणूक आयोग जेव्हा पत्रकार परिषद घेत होती निवडणुका जाहीर करण्यामध्ये, तेव्हा हरियाणाची निवडणूक झाली, ती लागलेली आहे, जम्मू काश्मीरची निवडणूक लागलेली आहे. पण मागच्या वेळी 2019 मध्ये हरियाणासोबत जो महाराष्ट्र होता आपली निवडणूक जाहीरच झाली नाहीये. याचं कारण एकच आहे, कोणी सांगू शकेल का मला? बरोबर आहे, आपल्याला घाबरलेले आहेत, महाराष्ट्राच्या जनतेला घाबरलेले आहेत. कारण महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला होता लोकसभेमध्ये, त्यांनी हेच सांगितलं होतं की तुम्ही कोणी असाल, कुठचेही असाल, कितीही मोठी महाशक्ती तुमच्या मागे असेल, पण छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा दिल्ली समोर झुकणार नाही म्हणजे नाही.
तुमच्याकडे किती मोठं धन असेल, महाशक्ती, इलेक्टोरल बॉन्ड, सगळे काही पैसे तुम्ही इकडे तिकडे फेकाल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांचा महाराष्ट्र तुमच्या समोर झुकणार नाही आणि संविधानाचं रक्षण करणार म्हणजे करणारच. गद्दारी किती लोकांनी केली असेल, किती लोक तिथे विकत घेतले असतील, किती खोके धोके हे झालंय, बरोबर आहे ना? बोलतोय ना मी, खरं बोलतोय. प्रगती बघितली असेल तुम्ही त्यांची 50 खोके नंतर कोणी 72व्या मजल्यावर घर घेतं, कोणी डिफेंडर गाडी घेतं, कोणी वाईनची दुकानं अजून करतात. काय काय मी ऐकलेलं 12 होती हो, 2 दुकानं कमी कधी झाली? पण हा राग हा इथे व्यक्त करून चालणार नाही, हा मतपेट्यांमध्ये पण आला पाहिजे. कारण आज मी तुम्हाला साधा प्रश्न विचारत आहे, 2 वर्षापूर्वी जी गद्दारी झाली, जे आपल्या महाराष्ट्रात मी जे सांगतोय, सतत सांगतोय की संविधान रक्षणाची लढाई संपलेली नाहीये, कारण ते संविधान जर बाजूला ठेवलं असेल, संविधानाचा अपमान पहिला कुठे झाला असेल तर तो ह्या महाराष्ट्रात झाला. कारण ह्या घटनाबाह्य सरकारला ज्या मिनिटाला आपल्या डोक्यावर बसवलं, एक घटनाबाह्य सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे. कोर्टाचा निर्णय अपेक्षित आहे, जेव्हा येईल तेव्हा येईल, माहित नाही, तारीख पे तारीख होत चाललेली आहे, कदाचित त्याच्या आधी निवडणुका येतील, पण जेव्हाही सन्माननीय सर्वोच्च न्यायालय आपल्याला निकाल देईल, हे 40 गद्दार बाद झाल्याशिवाय राहणार नाहीत, हे तुम्हाला सांगत आहे. कारण हे सरकार घटनाबाह्य आहे म्हणजे आहेच, पण घटनाबाह्य सरकार म्हणजे संविधानाचा अपमान. 2 वर्ष कुठच्याही महानगरपालिकेच्या निवडणुका नाही म्हणजे लोकशाहीला बाजूला ठेवलेलं, चिरडलेलं आहे. आणि ह्या 2 वर्षामध्ये कोणी वाईनची दुकानं उघडत गेलं, कोणी डिफेंडर गाड्या घेत गेलं, कोणी मोठी घरं घेत गेलं, कोणी मोठे बंगले बांधत गेलं. मला तुम्ही सांगा, ह्या 2 वर्षात 40 चोरांची प्रगती झाली आहे, पण तुमची आमची कोणाची या महाराष्ट्राची प्रगती झाली आहे का? झाली आहे कोणाची प्रगती? नाही झाली. आणि म्हणून जे मी तुम्हाला सांगत आहे की तुमच्या जीवनातली सर्वात मोठी लढाई, तुमच्या जीवनातली सर्वात मोठी निवडणूक ही आता येत आहे. तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही कोणाच्या बाजूने मतदान करणार आहे. आज आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये 2 वर्ष जे काही हाल झालेले आपले, कदाचित तुम्हाला वाटत असेल की आदित्य लोकसभेच्या आधी हेच बोलत होता, लोकसभेच्या आधी परिस्थिती हीच होती, पण अजून बिकट होत चाललेली आहे. परिस्थिती एवढी वाईट होत चाललेली आहे की आता आपण पाहतोय सगळेजण आंदोलनाला रस्त्यावर उतरत आहेत, आंदोलन चिघळायला लागलेली आहेत आणि धड काही कुठूनही सरकारकडून काही बोलायला कोणी पुढे येत नाहीये, ना कोणाशी संवाद साधायला पुढे येत आहे, कारण सरकारच्या मनात काहीतरी काळं आहे. ते बोलतात ना, दाल में कुछ काला है, यांची दालच पूर्ण काळी आहे.
काळी दाल तरी आपण खायला घेतो, हे तर सगळंच काय त्याच्यात एवढं सगळं ब्लॅक मनी, ब्लॅक हे सगळं काही असं विचित्र झालेला आहे प्रकार, सगळीकडे अंधकार पसरलेला आहे. तुम्हाला ठरवायचं आहे त्या अंधकारात तुम्हाला मशाल पेटवायची का नाही हे आज तुम्ही ठरवायचं आहे. इथे ठीक आहे, तुम्ही माझं जल्लोषात स्वागत केलं, तुमचं नेहमी प्रेम मी घेत असतो, बदला घ्यायचा नाही पण बदल हा घडवायचा आहे हे तुम्हाला ठरवायला लागेल, तर आणि तरच आपला महाराष्ट्र पुढे निघेल. नाही तर जे चाललंय ते ठीक आहे, चाललं असेल, मान्य असेल तर ठीक आहे, असंच चालत राहू. पण आज आपण पाहतोय या महाराष्ट्रात सगळीकडे जी आंदोलनं पसरत चाललेली आहेत. परवाकडे नाशिकमध्ये होतो मी, तिकडच्या देखील शेतकऱ्यांना मी प्रश्न विचारला होता की लोकसभेच्या आधी कांद्यावर जी निर्यात बंदी लावली होती, आंदोलनं करायला लागली. इथे शेतकरी बांधव किती आले जरा हात वरती करून दाखवा मला. सगळे शेतकरी आहेत ना? कोणी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांसारखा शेतकरी आहे का? कोणाच्या शेतात हेलिकॉप्टर 2-2 3-3 उतरतात का? तुम्ही जरा त्यांना जाऊन विचारा, येतील ते जिल्ह्यामध्ये प्रचार करायला, त्यांना जरा विचारा की घटनाबाह्य मुख्यमंत्री महोदय, गद्दार महोदय, जरा आम्हाला सांगा तुमची शेती तुम्ही कशी करता, तुम्ही किती दिवस शेतात असता, जरा मला सांगा आठवड्यातून किती दिवस असता शेतामध्ये? रोज असता? किती तास शेतामध्ये असता? 8-9 तास असता? दिवसा असता की रात्री असता? रात्रीचं असतं. पण मला तुम्ही सांगा, हे सगळं काम करत असताना तुम्ही तुमच्या बरोबर मीडियावाले घेऊन जाता का? 2-2 हेलिकॉप्टर घेऊन जाता का? आणि पीक किती किती भाव काय मिळतो तुमच्या मालाला? सगळे पडलेत. मग जरा तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना विचारा की तुमच्या पिकाला एवढा भाव कुठचा मिळतो की 2 ते 3 हेलिकॉप्टर तुमच्या शेतामध्ये जातात? तुमच्यात ती ताकद कशी आली शेती म्हणून, शेतकरी म्हणून, की नुसतं स्वतःचं शेत नाही तर संपूर्ण गाव विकत घेण्याची? आणि एवढे सगळं तुम्ही मला सांगता, तुम्ही प्रत्येक दिवशी शेतावर असता, तुम्ही काय करतो? आपले मुख्यमंत्री महोदय फक्त अमावस्या पौर्णिमेला असतात बस, पण सुपर शेती होऊन जाते त्यांची. जरा विचारा रसायन काय वापरतात तिथे, म्हणजे आपली पण शेती तशी होईल. कशाची करतात ते, तेच जरा तुम्ही विचारलं पाहिजे. पण मी नाशिकमध्ये गेलो होतो तेव्हा त्यांना विचारलं होतं, शेतकरी आपले तिथे जे बांधव आहेत त्यांना विचारलं होतं की कांद्याची निर्यात बंदी जेव्हा लावली होती तेव्हा आपण आंदोलन केलं, आंदोलन करायला लागलं, मग निवडणुका येतील म्हणून भाजपने तो निर्णय मागे घेतला. पण तो निर्णय मागे घेताना देखील आपल्याबरोबर दुजाभाव झाला, तो हा होता की गुजरातमधली कांद्याची निर्यात बंदी पहिली हटवली गेली, त्याच्या 2 की 3 आठवड्यानंतर आपल्या महाराष्ट्रातली कांद्याची निर्यात बंदी हटवली गेली. मान्य तुम्हाला असं सरकार मान्य आहे तुम्हाला? हा दुजाभाव करणारा भाजप मान्य आहे तुम्हाला? परत त्यांना आपले का आपण? आज शेतकरी बांधवांना मी विचारत आहे की हा आपल्या डोक्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्र सरकारमध्ये असेल, तुम्ही विचार करा शेतकऱ्यांबद्दल त्यांच्या मनात किती खोट आहे, किती काय विचार असतील, किती घाणेरडे विचार असतील, तुम्ही विचार करा. 2 वर्षापूर्वी जेव्हा दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकरी बांधव आपले हरियाणातले असतील, चंदीगडमधले असतील, पंजाबमधले असतील, सगळे दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघाले होते. त्यांची मागणी एकच होती की आमचे ज्या काही मागण्या आहेत त्या ऐकून तरी घ्या. त्यांची मागणी एवढीच होती की आमची जी काही यादी आहे मागण्यांची मान्य जरी केलं नाही तरी कोणीतरी समोरून या मंत्री महोदय बोला आमच्याशी, आमच्यामध्ये बसा, आम्हाला माणूस म्हणून जगवा, आम्हाला माणूस म्हणून तोच सन्मान द्या जो तुम्ही तुमच्यात प्रवेश घेता त्यांना देता. पण तसं नाही केलं भाजपाने. 2 वर्षापूर्वी असेल आणि 6 महिन्यापूर्वी असेल, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांची आंदोलनं दिल्लीच्या दारावर झालेली आहेत, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे मोर्चे निघालेले आहेत, तेव्हा तेव्हा ह्याच भाजपाने, ह्याच मोदी साहेबांच्या भाजपाने शेतकऱ्यांना अतिरेकी म्हणून संबोधित केलेलं आहे. मान्य आहे तुम्हाला हा भाजप? शेतकऱ्यांना अतिरेकी म्हणतात, खलिस्तानी म्हणतात, माओवादी म्हणतात, अर्बन नक्सल बोलतात आणि सगळं काही एवढं बोलून थांबत नाही तर पोलिसांना त्यांच्यावर लाठीचार्ज करायला लावला, त्यांच्यावर अश्रुधूर सोडायला लावले, त्यांच्यावर गोळीबार करायला लावला. पण आज या देशातली शेतकऱ्यांची ताकद बघा, उत्तर प्रदेशमधली असेल किंवा हरियाणातली असेल किंवा महाराष्ट्रातली असेल, भाजपाला त्यांची त्यांनी जागा दाखवलेली आहे. पण हे इथे थांबत नाही, कारण मी जसं सांगितलं ही निवडणूक फार महत्वाची ठरणार आहे. हुकुमशहा हुकुमशहा बनणार की नाही हे आपल्या निवडणुकीवर ठरणार आहे. तुमचा आवाज ऐकला जाणार की एकाच व्यक्तीची मन की बात ऐकली जाणार हे आपल्या निवडणुकीवर ठरणार आहे. मी आज शेतकरी बांधवांना विचारत आहे की गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा आपल्यावर आपत्ती आली असेल, गारपीट झाली असेल, अवकाळी पाऊस पडला असेल, सततचा पाऊस लागला असेल, तुम्ही मला सांगा तुमच्या शेतांमध्ये कोण दिसलं? मी आणि अंबादासजी दिसलो की मग तुम्हाला मुख्यमंत्री दिसले आणि कृषी मंत्री दिसले? कोण दिसलं तुम्हाला जरा सांगा, कोण दिसलं? दिसलो ना आम्ही तुमच्यामध्ये, तुमचे आवाज उठवताना दिसलो, तुमचे प्रश्न उठवताना दिसलो ना. पंचनामे करून घेतले, पंचनामे करून शासन दरबारी पाठवले. पण हे शासन एवढं निर्दयी आहे, हे शासन एवढं खोटं आहे की कधी त्यांनी जेवढी मदत पाहिजे तेवढी करून दिली नाही. 2 वर्षापूर्वीचं जे सरकार होतं, त्याच्या आधीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, एक व्यक्ती मुख्यमंत्री होते, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आपलं कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. आणि मला आठवतं, मी साक्ष या घटनेला, जेव्हा आपलं सरकार नुकतं बसलं होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आपलं महाविकास आघाडीचं सरकार बसलं होतं, नागपूरमध्ये सगळे अधिकारी आले आणि उद्धव साहेबांना विचारलं त्यांनी, उद्धव साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात, नागपूरचं अधिवेशन सुरू होत आहे, तुम्ही सांगा कुठे आपण आर्थिक तरतूद केली पाहिजे, कुठे आपण काय तरतूद केली पाहिजे की आर्थिक दृष्ट्या कोणाला मदत केली पाहिजे. या महाराष्ट्रात तुम्हाला पहिलं धोरण जर आणायचं असेल, कोणाला मदत करायची असेल तर कोणाला करायची तुम्ही सांगा, तुमच्या मनात आहे तसं होईल कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात. आणि उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की माझं पहिलं वचन माझ्या शेतकरी बांधवांना आहे.
निवडणुकीच्या आधी उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की मी या महाराष्ट्रात कर्जमुक्ती करून दाखवीन. कर्ज माफी नाही, माफ आपण गुन्हेगाराला करतो, कर्जमुक्ती करीन. आणि 2 लाखापर्यंत जे कर्ज होते ते संपूर्ण महाराष्ट्रात आपण कर्जमुक्ती करून दाखवली. हे आपलं सरकार होतं. तुम्हाला निवडायचं कोण तुम्हाला तुमच्या सोबत पाहिजे. उद्धव साहेबांनी जेव्हा कर्जमुक्ती केली तेव्हा काही निवडणुका सामोरी नव्हत्या. निवडणुकीला लोकसभा असेल, विधानसभा असेल, 5-5 वर्ष होती तेव्हापासून. सहसा कुठचाही राजकीय पक्ष असेल, कुठचाही मुख्यमंत्री असेल, निवडणुका जवळ आले की हे सगळे खेळ सुरू होतात. कर्जमुक्ती करतात, फ्री हे फ्री ते, अमुक गोष्ट मोफत, इलेक्ट्रिसिटी मोफत, सगळं काही मोफत करण्याचा प्रयत्न करतात. पण उद्धव साहेबांनी निवडणूक डोळ्यासमोर नाही ठेवली. उद्धव साहेबांनी डोळ्यासमोर आपला शेतकरी बांधव ठेवला, दिलेला शब्द पाळला आणि ती कर्जमुक्ती करून दाखवली. आणि हेच मी तुम्हाला सांगत आहे, हेच मी तुम्हाला आज विचारायला आलोय सगळे जे शेतकरी बांधव तिथे तुम्हाला आज मी विचारत आहे की आज या सरकारमध्ये जसं उद्धव साहेब त्यावेळी आपल्याला कुटुंब प्रमुख वाटायचे, या सरकारमध्ये कोणीतरी तुम्हाला आपलं वाटतं का? कृषी मंत्र्याला गेल्या 2 वर्षात तुम्ही पाहिलंय का? कृषी मंत्र्याला पाहिलंय का कोणी 2 वर्षात? आपल्या बांधावर कोणी आलेलं पाहिलंय का? या सरकारमधून तुमच्या घरी कोणी आलंय का धीर द्यायला की घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून कोणी आलंय का? 2 वर्षात जेवढ्यांदा आम्ही तुमच्या बांधावर आलो, त्याच्या आधी देखील आपलं सरकारच असताना देखील तुमच्या बांधावर आलो होतो, कर्जमुक्ती करताना आलो होतो. मग कधी अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, काही असेल, जी काही मदत असेल ती घेऊन आलो होतो. असं या 2 वर्षामध्ये कोणी तुम्हाला ह्या सरकारमध्ये आपलं वाटलंय का? नाही वाटू शकत. कारण जे 40 गद्दार, जे 40 चोर, अलीबाबा आणि 40 चोर उद्धव साहेबांचे होऊ नाही शकले, ते आपले काय होणार हा विचार आपण जरा केला पाहिजे. आणि मतदानाच्या दिवशी हा विचार तुम्ही मनात ठेवला पाहिजे. पण आपला पक्ष चोरला, आपला धनुष्यबाण चोरला, आपली सत्ता घेऊन गेले, आपला पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोचा वापर करतात, सगळं काही करतात, पण ह्या महाराष्ट्राला काही देऊ शकले नाहीयेत आज. आज तुम्ही विचार करा, इथे जे तरुण मंडळी आहे, इथे 20तली मुलं असतील, 30तली मुलं असतील, मुलं मुली दोन्ही, तरुण तरुणी, आणि जे शाळेत देखील शिकत असतील ते स्वतःच्या भवितव्याबद्दल जरा विचार करा. पुढची 25 वर्ष तुमची, पुढची 50 वर्ष तुमची कशी असतील, पुढचे 5 महिने तरी कसे असतील, हा जरा विचार करणं गरजेचं आहे. कारण ही जी महाशक्ती घेऊन भाजप प्रणित खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलं, ED, IT, CBI सगळी यंत्रणा वापरली, सगळं काही केलं, स्वतःची प्रगती झाली, पण माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणाला एक तरी नवा रोजगार उपलब्ध करून दिलाय का? आज मी तुम्हाला विचारतोय. ऐकले तुम्ही गावात कधी आलेले? इकडचे जे होते ते पालकमंत्री होते ना, आता नवीन कोण काय काय बोलणार आहे त्याच्यावर मी, पण आज मी तरुणांना विचारतोय मी, गेल्या 2 वर्षामध्ये एक तरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलेला ऐकलाय का तुम्ही? आलाय कोणी ऐकलंय? मागून कोणी ऐकलंय का की नवा उद्योग आपल्या महाराष्ट्रात आलाय ते? मग तुम्ही नोकऱ्या घेणार कुठे? इथे किती लोक नोकरीवर, जरा हात वरती करा, आणि ज्यांच्याकडे नोकरी नाहीये त्यांनी हात वरती करून दाखवा.
दारूच्या दुकानावरचा रोजगार मानत नाही. मग तुम्ही नोकऱ्या घेणार तरी कुठे? जॉब ऍप्लिकेशन वगैरे केलंय का? काय काय मग भवितव्याबद्दल काय? दारूच्या दुकानात काम नाही करायचं, ती आपली संस्कृती नाहीये, ती असेल गद्दारांची संस्कृती, आपली नाहीये. आपण हा विचार केला पाहिजे की या 2 वर्षामध्ये आपल्याकडे सगळे जे उद्योगधंदे येणार होते, आणि मी हे परत परत बोलतो कारण मला तरी ती जखम खूप खोल झालेली आहे की आपल्या हक्काचे रोजगार, आपले हक्क.